मुरबाड तालुक्यातील विविध क्षेत्रातील व बचत गटातील महिलांनी एकत्र येऊन एक दिवस स्वतःसाठी या अनोख्या उपक्रमाचं आयोजन करून महिलांच्या कलागुणांना वाव दिलाय. हळदी कुंकू समारंभाला टीव्ही सिरियल सेलिब्रिटींना बोलवण्यापेक्षा आपल्याच महिलांच्या कलागुणांना वाव देऊन शेकडो बक्षिसांची उधळण करून महिला वर्गाला नवी मेजवानी दिली आहे. महिलांनी आता चूल, मूल आणि घर यापुरतेच मर्यादित न राहता आपल्या अंगी असलेले कलागुण सादर करण्याचं या कार्यक्रमातून संधी निर्माण केली आहे. या कार्यक्रमात महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आपले कलाविष्काराचं प्रदर्शन केलं आहे. यावेळी महिलांनी खेळ पैठणीचा झिम्मा, फुगडी, पारंपरिक नृत्य, डान्स, भाषण, जुने पुराणे उखाणे, सांस्कृतिक कलाविष्कार या विविध कलाविष्कारांचे प्रदर्शन व सादरीकरण करून अनेकांची मनं जिंकली आहेत. यावेळी कार्यक्रमाच्या आयोजकांनी महिलांच्या या अनोख्या कलेला वाव देत प्रोत्साहनात्मक बक्षिसांची उधळण केली आहे. यावेळी कार्यक्रमासाठी सुभाषदादा पवार, ठाणे जिल्हा परिषद यांचे मोलाचे योगदान, तर रिपाई दिनेश उघडे, अण्णा साळवे, प्रियंकाताई दयानंद चोरगे, डी वाय फाउंडेशन अध्यक्षा संगीताताई साबळे, माणिकताई उबाळे, शिल्पा देहेरकर, सुवर्णाताई ठाकरे, थोरवे sir, Charushila Gaikar, D Y foundation Thane जिल्हा अध्यक्षा कल्पनाताई पवार, जागृती गडगे, नम्रता जाधव नगरसेविका, मानसी मनोज देसले नगरसेविका, मधुरा सासे नगरसेविका, नरेश व्यापारी, तर तुकाराम घरत, मेघा चंदने, फणसोली ग्रामपंचायत सरपंच यांनी कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य देऊन कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी मोलाचं योगदान दिलंय. तर कार्यक्रमासाठी शीतलताई तोंडिलकर, माजी नगराध्यक्षा मुरबाड नगरपंचायत, लियाकत शेख सर आवर्जून उपस्थित होते. या दरम्यान माळीवाडा येथील अपंग मुलीसाठी महिलांनी एकत्र येऊन मदत केली आहे व कार्यक्रमातून श्रावणी अरुण माली, मालीपाडा येथील मुलीला वैद्यकीय खर्चासाठी मदत करायचं आवाहन केलंय. कार्यक्रमाचे आयोजक म्हणून अंजना भास्कर जाधव, रंजना भाऊ शिंदे, कविता काशीनाथ धस, शिल्पा ज्ञानेश्वर व्यापारी, जोशना जगदीश खोलांबे यांनी विशेष मेहनत घेऊन एक दिवस स्वतःसाठी या महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.